दहिफळ येथील खंडेश्वरी ग्रामविकास सर्वपक्षीय आघाडीच्या प्रचाराचा शुभारंभ रविवार दिनांक 10 जानेवारी रोजी ग्रामदैवत खंडोबा मंदिरासमोर नारळ फोडून व रॅली काढून करण्यात आला. यावेळी झालेल्या प्रचार सभेत अनेकांनी मार्गदर्शन केले.
संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि या महाराष्ट्रातील सर्व महामानवांना प्रथमतः मी अभिवादन करतो. या ठिकाणी आपल्यासमोर उभा असण्याचा निमित्त असं आहे की निवडणुका हा एक लोकशाहीचा महोत्सव असतो आणि प्रत्यक्ष ग्राउंडवर प्रत्यक्ष नागरिकाशी अतिशय जवळचा संबंध असलेल्या ज्या ग्रामपंचायत, त्या ग्रामपंचायतीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सध्या निवडणुका लागलेल्या आहेत. आणि त्या दृष्टीनं खरं तर विचार आपला बिनविरोध काढण्याचा होता, कुणाला कुणाशी काही हरकत नव्हती, पण काही लोकांच्या 8 तासामुळे हा सगळा प्रपंच मांडावा लागलेला आहे. त्या 8 तासाचं काय कारण असावं ते जवळजवळ सगळ्याला माहिती असलेलं, त्याला काय लय महत्व द्यायची काही गरज नाही. परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की मागच्या 5 वर्षात ज्या काही ग्रामपंचायतकडून चुका झाल्या, मग तो पंचायत समिती गण पळून जाणं गौरला असेल, ह्या देवाचं जी काय आपल्याला आता इथून पुढे प्रयत्न करून तीर्थक्षेत्राचा दर्जा प्राप्त करायचा आहे. मी बंडू पत्रकारमध्ये कागद मागतोय तर ग्रामपंचायत कागद देत नाही. या अशा गोष्टीचा अभाव जी काय झालेला आहे, त्याच्यामुळे जी काय आपली दुरावस्था झालेली आहे, या गोष्टी टाळण्यासाठी आणि लोकाभिमुख, लोकांची चार लोकांची कामं तिथं जाऊन लोक करतील या दृष्टीनं हा आपण पॅनलची रचना केलेली आहे. मला माहित आहे उमेदवार 11 उभा आहेत, पण त्या प्रत्येक उमेदवाराच्या मागं 22 लोकांनी त्याग केलेला आहे किंवा आपण खाली बसून ह्याला उभा करू. अशा गोळामेळातून, अशा एक विचारातून हा पॅनल निर्माण झालेला आहे. आणि या पॅनलच्या बाबतीत पुढच्या 5 वर्षाचाही सांगतो की काही माणसं इतकी समजदार आपण या ठिकाणी दिलेली आहेत की पुढल्या वेळेस पुन्हा ही 11 लोक आणि आपण सगळेजण सोबत असू, आपल्या पुढल्या 5 वर्षाच्या पॅनलला सुद्धा एकाच घरातली नवरा बायको उभा करण्याची वेळ येणार नाही याची ग्वाही या ठिकाणी मी आज रावण जेव्हा शेवटच्या क्षणी मरायला लागलेला होता, त्या रावणाजवळ ज्यावेळेस प्रभू रामचंद्र गेले, प्रभू रामचंद्राला रावणानं प्रश्न केला, तुला माहित आहे का म्हणले मी का हरलो आणि तू का जिंकला? माझ्या सोबत माझा भाऊ नव्हता आणि तुझ्या सोबत तुझा भाऊ होता, हे तुझ्या विजयाचा माझा पराभव. आणि उमेदवारांना माझं तेच सांगणं आहे, तोच आत्मविश्वास मला द्यायचा आहे की तुम्ही एकटे नाही, तुमचे हे सगळे भाऊ तुमच्या सोबत आहेत आणि त्याच्यामुळे येणाऱ्या 18 तारखेला निकाल तुमच्याच बाजूला लागणार आहे, विजय तुमचाच होणार आहे. आणि या दहिफळमध्ये आपल्याला गुलाला सोबतच खंडेरायाचा भंडारा सुद्धा उधळायचा आहे. फक्त नंतर 5 वर्षात तुम्ही एकमेकासोबत राहा, तुम्ही एकमेकाच्या विचारानं, ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी गावाचा विकास करावा एवढी तुम्हाला विनंती करतो. या विजयाला यश द्यावा असं खंडेराय चरणी मी प्रार्थना करतो आणि सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
या ठिकाणी आज आपल्या दहिफळ ग्रामपंचायतची निवडणूक ही सर्वपक्षीय होते आणि या सर्वपक्षीय निवडणुकीच्या संदर्भात जी आपण आज एक प्रचंड महारॅली काढली ती बहुतेक दहिफळच्या इतिहासातली असलेली पहिलीच रॅली आहे.
2-3 दिवस जातोय. माझं झालं, पांडूचं राहिलंय. पांडूचं राहिले ना 2 दिवस. बरं बरं, बघू कसं होतं ते नियोजन. मग जानेवारी झालं की मोकळं. तुला करतो पुन्हा राहणार.
माझी सर्वांना एकच विनंती आहे की आजपासून सर्व आपले उमेदवार, 11चे 11 उमेदवार, सर्व आपले ते त्या वॉर्डातले ते सगळे मतदार, सगळ्याच्या भेटीगाठी, सगळ्या जाऊन भेटा, सगळ्या जाऊन आपले विचार सांगा. आणि निश्चितपणे मला खात्री आहे की ह्या निवडणुकीत, दहिफळ ग्रामपंचायत निवडणुकीत आपले 11चे 11 उमेदवार प्रचंड मताने विजय व्हावेत असे मी खंडोबाचरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निवडणुकीच्या प्रचाराच्या नारळ शुभारंभाच्या निमित्तानं बोलण्यासारखं भरपूर आहे, पण वेळ आल्यानंतर बोलेल मी सगळं तुम्हाला.
बोलायचं.
मला फक्त एकच म्हणायचं आहे की माझ्या बाबतीत जी काय गावात बाबा ग्रामपंचायतच्या संदर्भात काम अडवतो, कुठं अर्ज देतो, तक्रारी करतो, या विषयावर आता त्यांचं संध्याकाळी काय कार्यक्रम झाल्यावर आपली एक निवांत सभा ठेवू आणि मी कागदपत्रासंग तुम्हाला सगळ्याला बाबा दाखवून की बाबा काय चुकतंय माझं काय नाही, अनुवादनानं काय माझ्याकडून कुणाचं मन दुखावलं असेल, काय चुका झाल्या असतील तर ती सगळं तुम्ही विसरून जाऊन उगाच विनाकारण कुणीतरी टीका करायचा, काहीतरी म्हणायचा अर्ज देतो, कामच अडवतो. चांगलं काम केल्यानंतर काय अडवायची गरज आहे किंवा काय भ्रष्टाचार तर होत आहे कुठं बी, पण विनाकारण उगाच बदनामी करायची.
ए पोरांनो, गपची बसा खाली.
काम अडवतो, कुठं काय करतो. आता गेल्या 5 वर्षात आपण काय झालं बघितलंय, आम्ही सोबत होता, सगळे आपण सोबत होता, आम्ही त्यांना पदं दिली, झटलाव खुर्च्या दिल्या. गेल्या 5 वर्षात कुणालाही सोबत जे ग्रामपंचायतीचे 11 सदस्य त्यांना सोबत न घेता गेल्या 5 वर्षात काम झालं. आणि ग्रामपंचायत कशी चालवली, एक दरवाजा बंद, त्याला आतून शिरा होता मसोडी घरांचा, दुसरा दरवाजा उघडा. म्हणजे ग्रामपंचायतमध्ये काय चाललं हे सदस्यांना सुद्धा कळू दिलं नाही. तर आपली ग्रामपंचायत आल्यावर दोन्ही दरवाजा उघडून सर्व सदस्यांना सोबत घेऊन विनाकारण तिचा करायचा. बरं, माझ्यापासून जर ह्यांना त्रास झाला असता, ही जुनी माणसं जाणती आहेत आपल्यासोबत आहेत, ती माझ्यासोबत आज आलीच नसती. विनाकारण बदनामी इथून पुढं खपवून घेतली जाणार नाही. सगळी कामं बोगस आहेत, मी सगळं सांगतो तुम्हाला, फक्त वेळ येऊ द्या. वेळ आल्यानंतर मी सगळं जे आहे ते कागदपत्रासहित तुम्हाला सगळ्यांना दाखवायचंच मला ते.
चिन्ह सांगा, चिन्ह सांगा, चिन्ह.
आपल्या पॅनलचं चिन्ह आहे शिट्टी, कपबशी आणि ऑटोरिक्षा. ह्या तिन्ही चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमतानं तुम्ही आम्हाला विजय करावं आणि आपला पॅनल 100% खंडोबाच्या आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने विजय होणार आहे. आणि आपला पॅनल निवडून आल्यानंतर गेल्या 5 वर्षात जो आम्हाला सोबतच्या माणसाला त्रास झाला तो तुम्हाला कुणाला होणार नाही. ते खंडोबाच्या मंदिरासमोर मी सगळं सांगतोय तुम्हाला की असं कुणालाही होणार नाही. सगळ्याला सोबत घेऊन, सगळ्याला विचारात घेऊन, सगळ्याला सोबत घेऊन, सगळ्याला विचारात घेऊन जो आम्हाला गेल्या 5 वर्षात त्रास झाला ती कुणाला होणार नाही असं खंडोबा शपथ सांगतो तुम्हाला मी. विनाकारण फक्त बदनामी इथून पुढे मी खपवून घेणार नाही. आणि कर्मचाऱ्याला गेल्या 5 वर्ष जो त्रास झाला सरपंचानी अंगणवाडी सेविका असेल, अंगणवाडी कार्यकर्ते असेल, आशा बहीण असेल, शाळेवर असेल, जे आरोग्य कर्मचारी असतील, ज्यांना बोलवून घेऊन एवढा त्रास झालाय, ग्रामपंचायतचे शिपाई असतील, शिपायाला सुद्धा त्रास झालाय. सांगितलं की मी हे केलं ते केलं, ती काम करायला सुद्धा खंडोबा शपथ सांगतो की माझीच पुण्य आहे आणि काम चांगलं व्हायला माझीच पुण्य आहे. ही ग्रामसेवक सगळं सांगेल तुम्हाला. आणि मी जर महागार घेतली नसती तर ही पिचकाऱ्या तशाच अजून उडल्या असत्या, ही धुळा अशीच अजून राहिली असती. ही पण खंडोबा शपथ तुम्हाला खरं सांगतो मी. खोटं बोलायचं नाही, रिटून सोजवळ बोलायचं, पोटात एक घोटात एक, ती आवराज माझी नाही. आणि तुम्हाला अजून विनंती आहे माझी, जर काय माझ्याकडून चूक झाली असेल, हे थांबाय
100 वर्ष झालं आम्ही हिरी बांधले, वाडं बांधले, आम्हाला घरकुल नाही, भूकंप नाही.
थांबा की थोडं पंचायत तरी येऊ द्या की. जर माझं कुणाकडून ऐकून घ्या की आलं बोलू
ए थांबा, पुन्हा बोला तुम्ही एक वायदा, तुम्ही बोल पुन्हा जरा थांब. हा.
जर माझं कुणाकडून अनुवादनाने काय चुकून माझं मन दुखावलं असेल, कुणाचं माझ्याकडून चूक झाली असेल तर सर्वांची कोपरापासून हात जोडून माफी मागतो, माफ करा. लेकरांना जर मांडीवर संडास केली तर काय तुम्ही कापून टाकीत नाव मांडी, तसं एकदा संधी देऊन बघा, एवढीच विनंती करतो. वचननाम्यात घरकुलाचा आहे, विहिरीचा आहे, रस्त्याचा आहे, ज्या सर्व शासकीय योजना आहेत त्या मला माहीत आहेत. आणि मी ग्रामपंचायत मार्फत ज्या शासनाच्या सर्व ग्रामपंचायत मार्फत योजना येतात ती सगळ्या योजना फक्त एकदा संधी द्या. जर मी उठलो मातलो तर पुन्हा आज जसे तुम्ही सगळी त्याच्या विरुद्ध एक झाला तशीच माझ्या विरुद्ध पुन्हा व्हा, एवढी मी विनंती करतो तुम्हाला. मी चुकलो. आणि येणाऱ्या 15 तारखेला प्रचंड बहुमतानं आपलं हे पॅनल विजय कराल अशी आशा करतो. उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, सर्वांना शब्द देतो, माजल्यासारखं वागणार नाही. एकदा फक्त संधी द्या अशी विनंती करतो हात जोडून.
दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, आई तुळजाभवानीच्या चरणी वंदन करून, तसेच माझे मतदार बंधू आणि भगिनी यांना सर्वांना विनम्र असे अभिवादन करून आपण जी मला चार शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला कोणी काय केलं हे ह्याच्यापेक्षा आपल्याला काय करायचंय आणि आपल्याला आदर्श असं पेरे पाटलाचं गाव बनवायचंय, हे माझ्या डोक्यातलं स्वप्न आहे. आणि त्या दृष्टीनं महाराष्ट्राच्या नकाशावर आदर्श दहिफळ म्हणून एकदा नाव झळकवायचंय आपल्याला, आणि त्यासाठी तुमच्या सर्वांचं सहकार्य आवश्यक आहे. ही एकट्याचं काम नाही, ही सगळं टीम वर्क आहे. आणि जो काय आपल्याला ग्रामपंचायतचा कारभार करायचा आहे, दर महिन्याला ग्रामपंचायतचा हिशोब ग्रामपंचायतच्या बोर्डवर लागलाच पाहिजे.
महत्वाची गोष्ट आहे, गावात काय काम केले त्याचा सगळा आराखडा बोर्डवर लागला पाहिजे. यामध्ये कुठलीही गलती होणार नाही आणि दिलेला शब्द पाळला जाईल. 5 वर्ष जाहीरनाम्यामध्ये जे वचन दिलंय ते वचन पूर्ण केलं जाईल आणि पाळलं जाईल. घरकुल असो, शेतात कोटा असो, मागल त्याला कोटा आणि मागल त्याला घरकुल, ही योजना दहिफळमध्ये राबलीच पाहिजे आणि राबली जाईल. ही शब्द आज खंडोबा समोर मी देतो. याच्यामध्ये जर आम्ही कुणी गलत कारभार करायचा प्रयत्न केला तर खंडोबा कधीच माफ करणार नाही. ही खंडोबाची, आपला खंडोबा जागृत आहे. कालचंच उदाहरण आहे, कल्याणहून माणसं इथं येऊन नवस फेडायला खंडोबाचा आलती. इतकी देवावर श्रद्धा आहे. त्यामुळं आपण या कामामध्ये कुठेही गलती होणार नाही याची दक्षता घेऊ. आणि सर्वांना नम्र विनंती, कुठल्याही भूलथापाला बळी न पडता ही जी आपली एकजूट आहे ही एकजूट 15 तारखेपर्यंत अशी टिकून राहिली पाहिजे. 5 वर्ष नाही नाही, आताची एकजूट 15 तारखेपर्यंत आणि ही आपल्याला 5 वर्ष टिकवायची.
5 वर्ष.
याच्यामध्ये कुणीही गळणार नाही, कुणाचं मन दुखावलं जाणार नाही. जर कुणा कुणा कार्यकर्ता कोण जरी चूक झाली तरी आपण त्यांना सांगायची, ताबडतोब चूक दुरुस्त केली जाईल. दुसरी अशी महत्वाची गोष्ट आहे, आपल्यामध्ये सूर्याची पिसाळ असता कामा नये. काम करायचं तर एका बापाचं असल्यासारखंच काम करायचं. आई संग जाऊन बापाची टाळू बडविणाऱ्या अवलादी जास्त आहे त्या, ह्याच्यापासून सगळ्यांनी सावध राहायचंय. त्याच्यामुळे सर्वांनी काळजी घ्यायची आणि एकजुटीने आपला हे पॅनल विजयी करायचा आहे आणि 5 वर्षे गावाचं परिवर्तन करूनच दाखवायचंय. आपले चिन्ह आहेत रिक्षा, रिक्षा,
गोविंदा थांब की म्हणावं.
ऐक म्हणणं ऐकू द्या.
पुन्हा बोल.
सिटी आणि
बोल, दोन शब्द बोल. हा.
बोला बोला बोला.
एक शब्द बोलायचं. हा, आम्ही कोंडीबामाच्यापासून हिरी बांधलेले, घरकुल नाही, भूकंप नाही, कुठलं कोपरा पडलेलं नाही.
ही ऐकून घ्या,
घरकुलाचा मुद्दा आहे
आज आम्ही 60-60 वर्ष, 65 वर्ष झाला, आम्हाला पगारी नाही.
ऐकून घ्या, ही झालंय, ऐकून घ्या. नाही नाही, हे जी तुमचा
वचननाम्यात आहे म्हणा की.
ए गोविंदा, ए गोविंदा,
ऐकून घ्या,
वचननाम्यात
आपली आपली ग्रामपंचायत आलो पहिलं घरकुल तुला.
बोलतो मी, देतो उत्तर.
आम्ही
ए शिवा,
हे तुमचा, हे जे दुखणं आहे तुमचं,
आपली ग्रामपंचायत आल्यावर पहिलं घरकुल गोविंदाला.
वाडे बांधले, म्हातारी इथं झाला,
ऐकून घ्या, ऐकून घ्या गोविंदराव, तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे.
पगारी नाही त्या.
हे झालं नाही म्हणूनच आपल्याला ही परिवर्तन करायचंय. त्यांचा उलट मी उलट त्यांचे आभार मानतो की त्यांनी आपले करायला कामं ठेवले.
कलेक्टर साहेब इथं आलते.
ती ही कामं झाली नाही ती म्हणूनच आपल्याला करायची. ती मागल त्याला घर आणि मागल त्याला गोटा आणि घर तिथे नळ आणि लाईट, पाणी, आरोग्य, आपल्या ही शिक्षण ही सगळ्यात महत्वाच्या गोष्टी राहतील. याच्यावर लक्ष दिलं जाईल.
माझ्या डोक्यात एक स्वप्न आहे, आंबेडकर नगरमध्ये बुद्ध विहार, ते जे मैदान आहे ना त्या ठिकाणी बुद्ध विहार करायचं, सांस्कृतिक भवन करायचे आणि वाचनालयाची निर्मिती करायची. एक
वचननाम्यात आहे की आपल्याकडे?
हा, तर वचननाम्यात आम्ही दिलेलं आहे.
वचननाम्यात आहे ना?
खंडोबा तीर्थक्षेत्रासाठी दर्जा मिळवायचा आहे. त्याच्यासाठी गेल्या 5 वर्ष झाला आमचा पत्रकार बंडू मते प्रयत्न करतोय. साधी ग्रामपंचायतनं कागद सुद्धा पुरविलेला आहे. ती एक पारदर्शकतेचा नमुना म्हणून तुम्ही उदाहरण लक्षात घ्या. या ग्रामपंचायतमध्ये जारचं पाणी जे विकलं जात होतं त्या पाण्याचे 100 ते 125 रुपये 5-5 रुपयाने गोळा करा होत होते. त्यावेळी आपले जांभरे साहेब आदर्श असा ग्रामसेवक आपल्याला मिळालेला आहे खंडोबाच्या कृपेनं. जांभरे साहेब आल्यापासून ATM बसवल्यापासून दररोज 800, 900, 1000 रुपये जमा होतात ग्रामपंचायतला. इतके पहिले पैसे गेले कुठं याचा प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे. तर सर्वांना नम्र विनंती, कुठलाही गैरसमज, कुणाच्याही गैरसमजाला बोलतापाला बळ पेडवू नका. यावेळेस नक्कीच आपण परिवर्तन घडवू आणि विकास घडवू. हेच खंडोबाच्या साक्षीने मी आपल्या सर्वांना वचन देतो. माझे चार शिटी आणि कब्बशी ही कधीच विसरायचं नाही, 5 वर्ष विसरायचं नाही. धन्यवाद. आपण सर्वांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभार. दुसरे सांगायची महत्वाची गोष्ट, आपल्या सर्वांच्या सहकार्याने गेली 4 वर्ष झालं आपण खंडेरायाची यात्रा तनमनधनानं सर्वांच्या विश्वासानं पार पाडतो. अख्ख्या महाराष्ट्रात कुठं खंडोबाची यात्रा झालेली नाही, पण आपल्या दहिफळची यात्रा झाली. याचं कारण का? याचं महत्वाचं कारण म्हणजे आपली खंडोबावर असणारी निष्ठा. माणसं काहीच करीत नसते, देवाचा आशीर्वाद लागतो, त्याचं पाठबळ असलं तरच सगळं घडतं. मी म्हणजे माध्यम आहे, तुम्ही म्हणजे माध्यम आहेत, कुणी आपण माध्यम आहेत. आडवं यायचं म्हणल्यावर देवाच्या मनात नसल्यावर काही आडवं येतं. पण नळदूरच्या यात्रेला परवानगी मिळाली नाही, पण आपण यात्रा साजरी केली. मग आणि अख्खी महाराष्ट्रातली एक बी यात्रा नसेल की ज्या यात्रेची शिल्लक अकाउंटवर 1 लाख रुपये शिल्लक आहेत आपल्या यात्रेचे आज. जाहीरपणे ठामपणाने सांगतो, ह्या असा पारदर्शक कारभार ग्रामपंचायतमध्ये सुद्धा होईल याचे मी आपल्याला वचन देतो. एवढं बोलून माझ्या 4 शब्द.
आता बोला तुम्ही.
म्हणजे नुसतं रोडवर सिमेंट हातरणं म्हणजे विकास नाही, तो येतच असतो. आणि योजना.
आपल्या हक्काचं चॅनल सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका.